Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज व्लॉग बनवायचं खूप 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 स्पेशल हे आहे, रिझन आहे. तर रिझन असं आहे की मी गोल्डची रिंग करणार आहे मला स्वतःला, कारण माझं एक पेमेंट आलं. मग आता म्हटलं आहेत पैसे तर खर्च होतील, त्यामुळे म्हटलं की ही करून टाकावं, नाही तर मी आहे ना काय ना काय घे, कुठं काय खाणं पिणं असं वाढतं आणि ते पैसे खर्च होऊन जातात. आणि पाठीमागं पण मला भरपूर जणांनी कमेंट्स पण केलेले तुम्ही सर्वांनी की वॉशिंग मशीन, फ्रीज वगैरे घेण्यापेक्षा काहीतरी गोल्डचं इन्व्हेस्ट करून ठेव, वेळ कधी कुठली कशी येईल ते सांगता येत नाही. तर त्याचसाठी मग मी आता थोडंसं म्हटलं आता थोडं थोडं काही ना गोल्ड पण घ्यावं, जसं पैसे येतील तसं थोडं थोडं का होईना. तर मी आता घेणार आहे गोल्डची रिंग, म्हटलं की घ्यावी, कानातलं वगैरे पण बघूया आपण, आत्ता तरी रिंग घेणार आहे मी, कारण माझी पण खूप इच्छा होती की गोल्डची रिंग करावी म्हणून. तर आता पैसे आहेत तर करून टाकते. पाठीमागे कमेंट्स आलेले ना की फ्रीज आणि वॉशिंग मशीन घेतला त्यावेळेस की गोल्डमध्ये इन्व्हेस्ट कर, कधी पण उपयोगी येईल, हे ते गोष्टी. तर त्यावरती पण मला बोलायचं आहे, कारण माझ्यासोबत हा किस्सा झालेला आहे आणि मी न चप्पल घालता पाच म्हणजे पैशासाठी आहे ना पळालेले अशी नाही का, कारण रोहित आजारी होतो त्यावेळेस, मला चांगलं चांगलं माहिती आहे, त्यामुळं इन्व्हेस्ट करणं पण तितकंच गरजेचं आहे. पण त्यावेळेस फ्रीज आणि वॉशिंग मशीन पण गरजेचीच होती माझ्यासाठी, म्हणजे सगळंच गरजेचं आहे असं म्हणावं लागेल. बट हां घेईन आता. तर आता मी आता 2 वाजलेत, दुपार झाली आहे, तर आमचं जेवण वगैरे झालं. तर आता बघूया, मी 5-6 वाजता जाईन किंवा मग संध्याकाळीच जाईन चैन घेण्याचा. चैनच म्हणते बापरे, लईच मोठी हे केला रिंग घेण्यासाठी. बघूया आता का कोणती घेईल ते पण तुमच्याशी शेअर करेन मी, आणि जो किस्सा झालेला तो पण मी तुमच्याशी शेअर करेन. ज्यावेळेस आमचं नवीन लग्न झालं आणि पैसे नव्हते आणि रोहित आजारी पडलेला, ते रोहितच्याच कारणामुळं. जाऊ द्या, ते नाही सांगत, पण सांगते तुम्हाला स्टोरी पुढं व्हिडिओच्या व्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आत्ता वाजले 6 आणि आता मी चालली आहे रिंग घेण्यासाठी. आता घेते मस्त रिंग घेते. आणि भूक खूप जोरात लागले, कारण मी आता डाळ भात आणलेला, रोहित अजून आलेला नाही, म्हणजे रोहित आला आणि तिकडेच गेलाय गावाला, तसाच गोव्यावरून. तुम्हाला मग अशी म्हटली की नाही आठवत नाही, पण डाळ भात आणलेला आणि ह्यांनी डब्बा नव्हता आणला, यांची मम्मी बाहेर गावी गेली आहे, त्यामुळे मग मी माझा शेअर केला, त्यामुळं पोट भरलं नाही एवढं. तर आता अरे यार पोरं हसतेत मला. तर आहे ना आता भूक लागली तर बाई बघूया काहीतरी खायचंय पहिल्यांदा. काय अरे डोक्या पडलेली वाटते का मी तुम्हाला? हा अरे गप बस, मग चेहरा दाखवीन तुमचं. अरे यार, स्नॅप काढते वाटते हे. गप रे. एक तर मी आज दात असले. दाखव मी कशी दिसते, दाखव. पाठवू नको कोणाला. काय गे, म्हातारी दिसती रे.
दुसरा माणूस.
माझं गाल लई साथ गेल्यात ना रोहित, लई त्रास दिली तुम्हाला.
आधी म्हणून म्हणते बाबा विवा पुढे पिढ्या खायच्या कमी करायच्या. तुला वाटतंय का? अरे मला विचार कर. 3 वर्ष आम्ही सोबत आहे, आम्हाला मला माहिती काय करते काय नाही.
मग तुम्ही तर बिझनेस करता, त्याचं काय?
तिथं करतोय.
हा, मी काल 40 रुपयाचा चाप घेतला आणि इथं मोडलेला आहे, ज्याला आता मी आहे ना फेविक्विक लावणार आहे.
हाफ डे लावतो.
हा बघा, हा हा छोटासा ओनर आहे आमचा, तो का गेला पळून. आणि ना मला बघा, मी 6 वाजून गेले तर मला म्हणतात तुमचा हाफ डे लावतो. का रे बाबा, हा गरीब माणसाच्या पोटावर पाय देतोय हा. कसा हा धंदा करणार आहे काय रे?
सेपरेट हाफ डे.
अरे देवा, यांनी खरंच लिहिलंय.
काय कमेंट आली?
फ्रेंड्स, अंगठी तर घ्यायला आली आहे मी, पण माझ्या हातात कोणतीच अंगठी बसत नाही. जी बसली ती डिझाईन मला आवडलेली नाही आहे. तर बघूया आता, पहिल्या तर ज्वेलर्समध्ये असं झालेलं आहे. तर फ्रेंड्स, आम्ही ही करून केलं आहे, म्हणजे नाही का अंगठी सिलेक्ट केली आहे, बट ती छोटी करायला टाकली, कारण माझ्या हाताची साईज कुठे म्हणजे कुठेच नाही. आम्ही 4-5 दुकान हिंडलो, बट कुठेच नाही भेटली, त्यामुळं. तर फ्रेंड्स, मी रिंग घेतलेली आहे आणि रिंगचा तर प्रॉब्लेम सांगितला की लूज झाली आहे. लूज म्हणजे माझ्या हाताला बसतच नाही आहे कोणतीच, त्यामुळे आता आम्ही साईज छोटी करायला टाकली आहे. तर आता खाण्यासाठी आलो आहे, तर डोसा आणि फ्राईड राईस खातोय आम्ही आणि तो खाऊन घरी जायचं आहे. आणि मला असं वाटतंय माझं पोट खूप जास्त दुखतंय, त्यामुळे समजत नाही आहे काय पिरियड्स. तर आता आम्ही नाश्ता करतो, नाश्ता नाही खादडतो आणि मग जातो घरी. कंटाळा आला खूप. सकाळी 10 वाजता निघलोय, आता 9 वाजले तरी अजून घराचं तोंड बघायला नाही. पण बघा, आमची लाईफ लय भारी आहे.
The next day.
Hello friends, good morning. तर रात्री आले मी अंगठी घेऊन, अंगठी घेऊन नाही आली, अंगठी ही करून आली, सिलेक्ट वगैरे करून अमाऊंट वगैरे पे केली आहे मी, निम्मी अमाऊंट. आणि आल्यानंतर मी झोपले मी, कारण एवढं पाय असं दुखत होतं ना. आम्ही गोळा खायला जाणार होतो, ते पण आम्ही कॅन्सल केलं. माझी कॅपॅसिटीच नव्हती, एवढे पाय कंबर दुखायला लागलेलं. मग आले घरी, घरी आले थोडंसं रोहितशी बोलले फोनवरती आणि झोपून गेले. डोळं बघू शकताय. उठले मी 6:30 वाजता, आता 7 वाजलेत. पण असेच लोळत बसले वाईस. लोळल्यानंतर मी एडिटिंग केलं, कारण व्हिडिओ पोस्ट करायचा मला. आता चला योगा करते वाईस. ऊन आले मस्तपैकी. मला असं सूर्य दिसला की योगा ही करायची इच्छा खूप होती. तर फ्रेंड्स, आज अक्षय तृतीया आहे आणि आज अंगठी भेटणार आहे माझी. तर अंगठी आणण्यासाठी चालली आहे मी, म्हणजे चालली म्हणजे जाणार आहे संध्याकाळी. आणि आज काय झाले, आज सरांना बाहेर जायचं आहे आणि मला इथं बसायला लावले सरांनी. मी म्हणले सर मला 4 वाजता जायचं आहे, कारण माझं एक काम आहे. सर बोलले मी आलो तर जा, नाही तर आज नका जाऊ. त्यामुळं मग सर फोन आलेला. आणि अजून एक कारण होतं, आम्हाला जायचं होतं बाहेर, बट आज अक्षय तृतीयेमुळं जरा कस्टमर वगैरे आहेत, त्यामुळं काही सर सोडत नाहीत. आणि मग ते आता कदाचित ही होईल, पण रोहित चिडलाय. रोहित म्हणते तुलाच यायचं नाही आहे, मुद्दामून करते, पण असं काही नाही आहे. म्हणजे त्यांनी 3-4 वेळा फोन झाले, मला एका फ्रेंडसोबत सुद्धा जायचं आहे, पण झालं असं की त्याचा पण 3-4 वेळा फोन आला, जा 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 करून, आणि नाही सोडते, कारण इथं कोण नाही आहे आणि कस्टमर आहे भरपूर. आज अक्षय तृतीयेमुळं बुकिंग आहेत गाड्या, त्या पण द्यायचे, तर या सगळ्या गोष्टींमुळं. आणि रोहित असं म्हणतोय मला की तू मुद्दामून करते, तुला मुद्दामून यायचंच नाही आहे. पण जा आता बघूया, गेली तर जाईन किंवा नाही, पण आता काही ऑप्शन नाही आहे माझ्याकडं. पण संध्याकाळी जाणार आहे अंगठी आणण्यासाठी. जवळून दाखवू नका अंगठी. मी मस्त दिसते ना.